नारा कोई छोटी जगह नहीं है। आसित, आसित मुनि का नाम आपने सुना, आसित मुनि। जब उनका जन्म हुआ था तो हिमालय में तपस्या कर रहे थे। तथागत का जन्म हुआ, छोटे से बालक के रूप में दर्शन करने जाते हैं और दो बार परिक्रमा करते हैं। एक परिक्रमा में हंसते हैं और एक में रोते हैं। मैं उधर नहीं भटकूंगा। वही आसित मुनि का यहाँ आश्रम है।
याच ठिकाणी भगवान बुद्धाच्या अस्त्याची विभागणी झाली होती.
और सबसे बड़ी बात उन्होंने
हा तोच भगवान बुद्धाच्या काळातला बोधिवृक्ष आहे. याच बोधिवृक्षाखाली याच बोधिवृक्षाखाली आठ दिवस वेगवेगळ्या राजांनी वेगवेगळ्या राजांनी या बोधिवृक्षाखाली त्या आठ अस्त्याची विभागणी केली होती. <clears throat> भगवान बुद्धाच्या अस्त्या याच ठिकाणी ठेवण्यात आल्या होत्या. हे तेच बोधिवृक्ष आहे ज्याच्यात भगवान बुद्धाच्या अस्त्या या बुद्ध विहारात ठेवल्या होत्या. रामभारती स्तूपमध्ये भगवान बुद्धाला अग्नी दिली. ते अग्नी दिल्यानंतर आपण अस्त्या गोळ्या करतो, तर ते अस्त्या गोळ्या करण्याचा तीन तीन दिवसानं कार्यक्रम अस्त्या गोळ्याचा होता. ते अस्त्या गोळ्या करून या ठिकाणी आणल्या होत्या आणि इथं भव्य दिव्य अशी मोठी महापूजा या संपूर्ण परिसरात ठेवण्यात आली होती. त्याच्यात वेगवेगळ्या राजांनी याच्यात उपस्थिती भगवान बुद्धाच्या अस्त्याची उपस्थितीत देऊन मागणी केली होती की भगवान बुद्धाच्या अस्त्या हे मी घेऊन जातो. त्याच्यात प्रथम राजा होता अजातशत्रू. अजातशत्रूनं याच बोधिवृक्षाखाली बसून आपल्या संपूर्ण सैन्यासोबत येऊन संपूर्ण बुद्धाच्या अवशेष अस्त्या मी घेऊन जातो असं या ठिकाणी सगळ्या राजाला सांगितलं होतं. त्यावरून प्रचंड या ठिकाणी मोठा वाद निर्माण झाला होता. परिस्थिती एवढी बिकट झाली होती की एकामेकाच्या राजाच्या इकडचे सैन्य तलवारा घेऊन या ठिकाणी युद्धासाठी सुद्धा तयार झाले होते. म्हणजे भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर त्यांच्या अस्त्यासाठी एवढं मोठं युद्ध या ठिकाणी होणार होतं. महास्थवीर आनंद महा महास्थवीर महाकश्यप यांच्या उपस्थितीत या ठिकाणी ते सगळं समझोता करण्याचं काम केलं. द्रोण नावाचा एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणानं या ठिकाणी या राजाला सांगितलं की थांबा जरा, तुम्ही माझं थोडंसं ऐका. ज्या भगवान बुद्धानं युद्ध नको तर या जगाला बुद्ध हवे ज्या भगवान बुद्धानं शांतीचा संदेश दिला त्या भगवान बुद्धाच्या अंतिम संस्कारात तुम्ही हिंसा करू नका, युद्ध करू नका. ज्या भगवान बुद्धांना आयुष्यात युद्धा ज्या भगवान बुद्धांना आयुष्यात युद्धासाठी गृहत्याग केला त्या भगवान बुद्धाच्या अस्त्यासाठी तुम्ही युद्ध करू नका. तर याच्यावर आपण आठ आठ हिस्स्याची विभागणी करू. त्या आठ हिस्स्याची विभागणी केल्यानंतर वेगवेगळ्या राजांना, आठ राजाला आपण आठ विभागणी देऊ आणि प्रत्येक राजानं त्याच्यावर स्तूप बांधलं पाहिजे असा आपण तो एक निर्णय घेऊ. त्या निर्णयाचं प्रत्येकांनी स्वागत केलं. तो निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आणि याच ठिकाणी त्या आठ हिस भगवान बुद्धाच्या अस्त्याची विभागणी या परिसरात झाली होती. हा परिसर संपूर्ण आठ विभागणीचा आहे. याला या बोधिवृक्षाला फक्त एक बोधिवृक्ष मानू नका, तर भगवान बुद्धाच्या काळातला हा बोधिवृक्ष आहे आणि याच बोधिवृक्षाखाली भगवान बुद्धाच्या अस्त्याचा या ठिकाणी जिथं आता हे बुद्धविहार आहे त्या ठिकाणी ते अस्त्या गोळ्या अस्त्या ठेवल्या होत्या. आणि हा संपूर्ण परिसर भिक्षू संघानं हा व्यापलेला परिसर होता. राजा महाराजाचे संपूर्ण सैन्य या बाजूच्या परिसरात होतं. हा संपूर्ण परिसर पावा आणि कुशीनाराच्या हा मधोमध्ये परिसर आहे. भगवान बुद्धानं आनंदाला म्हटलं की आनंदा, चला आपण कुशीनाराला जाऊया. तर भगवान बुद्ध पावामध्ये येतात आणि पावामध्ये आल्यानंतर दोन शालवृक्षाच्या मधोमध्ये भगवान बुद्ध थांबतात. भगवान बुद्ध अतिशय थकलेले असतात. आनंदाला म्हणतात की आनंदा, माझ्यासाठी थोडंसं पाणी आणा. आनंद जातात आणि नदीचं पाणी आणतात. भगवान बुद्ध पाणी पितात, थोडंसं पाण्यानं <clears throat> पाणी प्राशन करतात. भगवान बुद्धाला बरं वाटते. भगवान बुद्ध पुन्हा <clears throat> बिछाण्यावर पडतात. आनंद त्याची साफसफाई करते. त्या दोन शालवृक्षाखाली भगवान बुद्ध थोडा विश्रांती घेतात आणि आनंदाला म्हणतात की आनंदा, चला आपण कुशीनाराला जाऊया. भगवान आनंद आनंद म्हणतात की भगवान, एवढे मोठमोठाली राज्य आहेत, त्या ठिकाणी आपण महापरिनिर्वाण केलं पाहिजे. तुम्ही कुशीनारातच का महापरिनिर्वाण या ठिकाणी घेता? चांगले चांगले कपिलवस्तूसारखे देश आहेत, वैशालीसारखे, मगध देशासारखे मोठमोठाले राज्य आहेत, तुम्ही ते सोडून कुशीनारालाच तुम्ही महापरिनिर्वाण का करता? याचा प्रश्न महास्थवीर आनंदाने भगवान बुद्धाला विचारला. तर त्यावर भगवान बुद्ध म्हणतात की आनंदा, असं बोलू नकोस, आनंदा असं बोलू नकोस. या <clears throat> या कृषी या कुशीनाऱ्याचं एक वेगळं महत्त्व इतिहास इतिहासाला आहे. याच ठिकाणी <clears throat> Asit नावाचा मुनी एक मोठा ऋषी होऊन गेला की त्याच्यावर भगवान बुद्धांना एक भगवान बुद्धाचा ज्यावेळेस जन्म झाला होता तर भगवान बुद्धाच्या जन्माला भगवान बुद्धाच्या जन्माला जन भगवान बुद्धाला पाहण्याच्या दृष्टिकोनानं तो असित मुनी असित नावाचा ऋषी पर्वतावरून खाली आला. त्याला त्यानं निरीक्षण केलं की या देश या जगात या जम्बूद्वीपात भगवान बुद्ध अवतरले. मग कुठं अवतरले तर त्यानं त्याचं निरीक्षण केलं. तर निरीक्षण केल्यानंतर त्याला कपिलवस्तूत राजा शुद्धोधनाच्या घरी भगवान बुद्धाचा जन्म झालेला दिसला. त्यानं थेट स्वतःच्या पुतण्याला नारादातला शुद्धोधन राजाच्या घरी नेलं आणि शुद्धोधन राजाच्या घरी नेल्यानंतर त्या ठिकाणी राजाला दरपालाला सांगितलं की दर दरपाल राजाला सांग की कोणीतरी दुरून ऋषी आला. राजा दर राजा जात दरपाल जाते आणि शुद्धोधन राजाला सांगते की महारा राजा महाराज कोणीतरी दुरून ऋषी आला, तो ऋषी आपल्याला भेटण्याची इच्छित आहे. शुद्धोधन राजा येतात आणि त्या ऋषीला बोलावतात की घेऊन ये. जसे <clears throat> Asit मुनी जातात तर त्या ठिकाणी म्हणतात की विजय असो राजा, तुझा विजय असो. शुद्धोधन राजा असित मुनीला विचारतात की मुनिवर आपण येण्याचं कारण काय आहे? तर असित मुनी म्हणते शुद्धोधन राजाला की राजा, तुझ्या घरी जो मुलगा जन्माला आला त्या मुलाला मी पाहण्यासाठी या ठिकाणी आलो. शुद्धोधन राजा म्हणतात की मुलगा झोपलेला आहे. असित मुनी म्हणते की असे महापुरुष जास्त वेळ झोपत नाही. असं म्हणताच लगेच बाळ सिद्धार्थ झोपेतून उठतात आणि राजा शुद्धोधन त्या बाळाला घेऊन येतात. त्या बाळाला घेऊन आल्यानंतर असित नावाचा ऋषी त्या बाळाला पाहते, त्याचं निरीक्षण करते. त्यावेळेस निरीक्षण केल्यानंतर त्या सिद्धार्थाला पाहून, त्या लहान छोट्याशा बाळाला पाहून असित मुनी त्याचं निरीक्षण केल्यानंतर त्याच्यावर बत्तीस लक्षणं आणि ऐंशी शुभ चिन्ह त्यावर दिसतात. तर रा राजा हा मुलगा जरी संन्यासात हा मुलगा जरी संसारात राहिला तर हा मुलगा चक्रवर्ती सम्राट होईल आणि यानं जरी का गृहत्याग केलं तर हा भक हा मुलगा या जगाचा अंधकार नाहीसा होईल आणि सम्यक संब संबुद्ध हा मुलगा नक्की होईल. पण असित मुनीला खात्री होती की हा सिद्धार्थ नक्कीच युद्धाचा मार्ग स्वीकारीन नाही, तर हा नक्कीच या जगातून अंधकार नाहीसा करून मुक्तीचा मार्ग देईन हे त्याला माहीत होतं. म्हणून तो राजाला सांगते की राजा, हा नक्कीच या जगाला असा मार्ग दाखवीन की तो अखिल विश्वासाठी तो मार्ग मुक्तीचा मार्ग राहील. आणि तेच वचन खरं राहिलं. तसं म्हणून सिद्धार्थाला राजाच्या जवळ देऊन दिलं आणि दिल्यानंतर असित नावाचा मुनी रडत रडत त्या ठिकाणी उभा होता. असित मुनीनं असित मुनी रडत आहे म्हणून हे पाहून सिद्धार्थ राजा शुद्धोधन विचारते की रा की मुनिवर आपण रडता का? माझ्या बाळाला काही झालं काय? राजा, तुझ्या बाळाला काहीच झालं नाही, तुझा बाळ एकदम व्यवस्थित आहे. मी रडतो माझ्यासाठी, माझं वय आता जास्त झालं. हा मुलगा ज्यावेळेस बोध बोधिसत् बुद्धत्व प्राप्त करीन त्यावेळेस मी नसणार, म्हणून यासाठी मी रडतो. तो त्यावेळेस नारादत्तला तो सांगते की नारादत्त, ज्या दिवशी हा मुलगा बुद्धत्व प्राप्त करीन त्या दिवशी नक्की तू या मुलाला भेटायसाठी येशील. तसं बनते, बालकाच्या भोवती गोल प्रदक्षिणा मारते आणि असित मुनी त्या ठिकाणी कायमचा निघून जाते. त्या असित मुनीचंच हे गाव होतं, म्हणून त्या गावाला एवढा मान सन्मान होता. आणि त्या असित मुनीच्या नावानंच भगवान बुद्ध या कुशीनारात आले होते, म्हणून या ठिकाणी कुशीनारात भगवान बुद्धांनी महापरिनिर्वाण केलं. महापरिनिर्वाण याच ठिकाणी केलं. याचा इतिहास फार मोठा जुना इतिहास आहे, हे भगवान बुद्धाला माहीत होतं. म्हणून महा भगवान बुद्ध महास्थवीर आनंदाला म्हणतात की आनंदा, कुशीनारा हा फार मोठा एक ऐतिहासिक देश आहे, याच ठिकाणी महापरिनिर्वाण झालं पाहिजे. म्हणून भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण याच ठिकाणी झालं कुशीनाऱ्याला. आता आपण समोर महापरिनिर्वाण झालं तिथं जाऊया, त्याच ठिकाणी आपण आता भेट देऊया. रामाभारती स्तूप या ठिकाणी अग्नी दिली आणि या ठिकाणी त्या अग्नी अस्त्याच्या गोळा केल्या होत्या. हे तेच ठिकाण आहे. हे ठिकाण आपण पाहून घेऊया, सगळ्यापर्यंत हे माहिती पोचूया. हे चव्हाण करतो, थांबतो. जय भीम.